नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणाची घोषणा अधिवेशनातून होणार, संजय शिरसाट यांचं मोठं वक्तव्य. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी गावातून मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. येत्या सव्वीस जानेवारीला मुंबईत दाखल होतील. त्यांनी मुंबईत आंदोलनासाठी येऊ नये यासाठी सरकारकडून प्रचंड प्रयत्न केले गेले, पण मनोज जरांगे ऐकून घेण्यास तयारी नाहीत. त्यांच्या या भूमिकेवर सत्ताधारी शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी मोठी घोषणा केली आहे की येत्या फेब्रुवारी महिन्यात अधिवेशनात मराठा आरक्षणाची घोषणा होईल, अशी महत्त्वाची माहिती संजय शिरसाट यांनी दिली आहे. तेव्हा ते मनोज जरांगे पाटील यावर काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावेळी संजय शिरसाट यांनी मराठा आंदोलकांना आपल्या आंदोलनाचा इतर समाजकंटकांनी फायदा घेऊ नये याची काळजी घेण्याचं आवाहन केलं. तसेच शिरसाट यांनी विरोधकांवरही निशाणा साधला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चोवीस तास आपल्या कामात आहेत. ते आरक्षणाच्या मुद्द्यावर काम करीत आहे. त्यांनी दुपारी बैठक झाली. त्यां कोणा कोणाच्याही टीका टिप्पणीचे ते ते काम थांबत नाहीत. मुख्यमंत्र्यांचं अहोरात्र काम सुरू आहे. त्यांचं काम तसंच पुढे चालत राहणार आहे. आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की इतर लोक आपल्या आंदोलनाचा फायदा घेणार नाहीत याची काळजी घ्यावी. तुम्हाला आरक्षण फेब्रुवारी महिन्यात अधिवेशनाच्या काळात मिळणार हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याबाबत चिंता करण्याचे कारण नाही, असे संजय शिरसाट यांनी सांगितलं. तर मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. ते येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत मुंबईत आंदोलनासाठी दाखल होणार आहेत. त्यांच्यासह मुंबईत तीन कोटी मराठी आंदोलक सव्वीस जानेवारीला मुंबईत दाखल होतील. तर या मराठा समाजाच्या आंदोलनावर भाष्य करताना संजय शिरसाट यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पण आपली काय प्रतिक्रिया आहे किंवा आपल्याला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.